News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पारनेर तालुक्यातील मौजे ढोळपुरी गावामध्ये श्री रमेश मधुकर बर्डे हे दिनांक 25/11/24 रोजी सायंकाळी 5 वाजता ढोळपुरी गावातील संतोष साळवे हे ताडी विक्रेते आहेत. त्यामुळं ताडी पिण्यासाठी रमेश बर्डे हे त्या दिवशी वडिलांचा दशक्रिया विधी दुसऱ्या दिवशी असल्यामुळं त्या विधीचं सामान आणण्यासाठी ते गावामध्ये गेले आणि गावामध्ये गेल्यानंतर त्यांना ताडी पिण्याचं व्यसन होतं आणि त्या व्यसनामुळे त्या संतोष साळवेच्या घरी गेले आणि संतोष साळवेच्या घरी गेल्यानंतर त्यांनी ते ताडी तिथे पिले. त्याबरोबर त्यांचा मेवणाही त्यांच्याबरोबर होता आणि ताडी पिऊन झाल्यानंतर त्यांनी ते विधीचं सामान घेऊन ते घरी गेले आणि घरी गेल्यानंतर त्यांना 8, 8:30, 9च्या दरम्यान त्यांना उलट्याचा त्रास होऊ लागला आणि उलट्याचा त्रास झाल्यामुळे ते घरचे घाबरले आणि हे कुटुंब आदिवासी समाजाचं असल्यामुळं आणि आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं त्यांनी शासकीय रुग्णालयामध्ये अहमदनगर सिव्हिल येथे त्याला आणलं आणि तेथे आणल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. त्याचबरोबर पारनेर तालुक्यामध्ये या ढोळपुरी गावामध्ये पांगरमलची पुनरावृत्ती गेली कित्येक वर्षापासून चालू आहे. याचबरोबर या पारनेर तालुक्यातील आदिवासी समाजाचे शिवराम भले हे सुद्धा या केमिकल ताडीच्या पिल्यामुळं त्यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर त्या काळू नदी असेल आणि वनकुटा असेल, जामगाव असेल, अशा बऱ्याचशा भागातील या म्हणजे ताडीच्या पिऊन त्या गावातील म्हणजे आदिवासी समाजाचे तरुण एक्सपायर झाले आहेत आणि एकदम तरुण वयामध्ये त्या मुली विधवा झाले आहेत, त्यांना लहान लहान छोटे मुलं आहेत. तर अशा बेजबाबदार आणि भेसळयुक्त विष पाजून लोकांना आत्महत्येस प्रवृत्त केल्यासारखा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. याबाबत आम्ही पोलीस अधीक्षक, राज्य अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क आणि आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई यांना सुद्धा ईमेल करून लेखी निवेदन पाठवलेलं आहे. त्याचबरोबर या जी भेसळयुक्त जी ताडी विकली जाते ढोळपुरी गावामध्ये, त्या ताडीच्या अनुषंगाने ढोळपुरी फाट्यावर एक शासन मान्यता ताडीचं दुकान आहे. त्या दुकानातूनच यांना हा सप्लाय या ढोळपुरी भागात आणि इतर पारनेर तालुक्यामध्ये केला जातो आणि ते ताडीचे विष पिऊन अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. तर हे जे रमेश बर्डे आहेत हे सुद्धा मयत झालेले आहेत या ताडी पिल्यामुळं. तर त्यांच्यावर 304 व 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तो गुन्हा जर 8 दिवसामध्ये दाखल नाही झाला तर आम्ही आदिवासी समाजाला बरोबर घेऊन आणि त्यांना न्याय मिळावा व त्यांच्या पत्नीला सुद्धा न्याय मिळावा यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. जोपर्यंत त्या संतोष साळवेवर गुन्हा दाखल होत नाही आणि जे फाट्यावर असणारं शासन मान्यता जे ताडीचं दुकान आहे याची मान्यता रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत उपोषण चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे मुदत उपोषण चालू राहील. धन्यवाद.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.